जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा, राहुल गांधी यांचा निषेध असो, अशा घोषणा देत पतित पावन संघटना पुणे शहर तर्फे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. यावेळी राहुल गांधी यांच्या छायाचित्राचे दहन देखील करण्यात आले. स्वतःला हिंदू म्हणवणारे हिंसा करीत आहेत, हे विधान राहुल गांधी यांनी सभागृहात केले होते. थोरले बाजीराव पेशवे रस्त्यावरील शनिपार चौकात झालेल्या निषेधाच्या प्रसंगी संघटनेचे पुणे शहर अध्यक्ष स्वप्नील नाईक, संपर्क प्रमुख गुरु कोळी, व्यापारी आघाडी अध्यक्ष अक्षय जंबुरे, शहर उपाध्यक्ष प्रसाद वाईकर, माथाडी अध्यक्ष रवी भांडवलकर, सहसंपर्क प्रमुख महेश पाटोळे, अशोक परदेशी, स्वप्नील आंग्रे, राजाभाऊ राजपूत, नरसिंग कोळी, सौरव पवार, राहुल शिंदे, राजाभाऊ कारकुड, योगेश शिर्के, रमेश शेतसंधी, बाबा मिसाळ, कार्तिक बनकर, सुनील लोणारे, सोमनाथ नाईक, भीमा कोळी, सोमेश कन्हैया, गौरव मेत्रे, गणेश राजोळे यांच्यासह अन्य सहकारी उपस्थित होते. पुणे शहराध्यक्ष स्वप्नील नाईक म्हणाले, स्वतः भारतामध्ये राहून हिंदू हिंसक आहेत हे वक्तव्य करणाऱ्या राहुल गांधी यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. भारताची संस्कृती व हिंदू धर्माविषयी संपूर्ण जग अभ्यास करीत आहे. त्या हिंदू धर्माचा राहुल गांधी यांनी अपमान केला आहे. त्यामुळे ते पुण्यात आले की काळे झेंडे दाखवून पतित पावन संघटना त्यांचा निश्चितच निषेध करेल.
आज तुम्ही जर बघितलं तर संपूर्ण भारतात नव्हे तर संपूर्ण जगात हिंदूंची संस्कृती ही अवमानली जाते. लोक हॅलो म्हणायचे, आता नमस्ते म्हणतात, नमस्कार करतात. आज योग दिन अख्ख्या संपूर्ण जगात साजरा केला जातो आणि ह्याच भारतात राहणारा राहुल गांधी उर्फ पप्पू खान म्हणतो की आज हिंदू हिंसक झालेत, अतिरेकी, भारतात फूट पाडणारे, भारतीयांमध्ये तेढ निर्माण करणारी लोकं तुमच्या पक्षामध्ये, तुम्ही अतिरेक्यांबरोबर काम करताय, तुम्ही त्यांच्याबरोबर फोटो काढताय, तुम्ही त्यांच्याबरोबर राहताय, त्यांचं समर्थन करताय आणि हिंसक आम्हाला म्हणतायत. हा कुठल्या नाही. तुम्हाला भारतामध्ये राहायचं असेल तर तुम्ही 100% हिंदू धर्माचा मान सन्मान केला पाहिजे, नाही तर तुम्हाला भारतात काय इटलीमध्ये पण राहून देणार नाही. पतित पावनतर्फे आज घोषित करतो, जेव्हा राहुल गांधी पुण्यात येणार तेव्हा आम्ही त्यांना निषेध करणार, त्यांना काळे झेंडे दाखवणार आणि त्यांची गाडी अडवल्याशिवाय थांबणार नाही.
आज आम्ही पतित पावन संघटनेकडून राहुल गांधींचा निषेध करतो, कारण की त्यांनी जे काल सभागृहामध्ये हिंदू देवतांचा अवमान केला हा न पटणारा न कुणाला दिसणार आहे. तर ह्याच्यामध्ये जर ह्याच्यापुढे राहुल गांधींनी जर भूमिका हिंदू भावना भडकवण्याची जर ठेवली तर हिंदू हा घटक आत्ता नुसती सुरुवात आहे, तर हिंदू कधीच शांत बसणार नाही आणि पतित पावन संघटना त्याला आक्रमकपणे उत्तर देईल. येत्या काळात जर राहुल गांधींची कधी पुण्यामध्ये जर दौरा असेल तर त्याच्यात आम्ही त्यांचा जाहीर निषेध करणार आणि जर हिंदूंच्या भावना अशा भडकवण्यात आल्या तर पतित पावन संघटना आक्रमकपणे उभी राहणार.